ना धनुभाऊ ना pankaja munde बीडच्या पालकमंत्रीपदी आपल्याला बघायला मिळणार एकच वादा अजितदादा. होय, मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्याची आधीच आबरू गेली. त्यातच ज्या अमानुषपणे santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली ते पाहता पुरोगामी विचारांची पाठराखण करणारा हाच का तो बीड जिल्हा असा प्रश्न मनात आल्याशिवाय राहत नाही. सरपंचांच्या हत्येमुळे बीडमधील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यातच valmik karad या dhananjay munde यांच्या राईट हँड या प्रकरणी अटकेत असल्यानं धनुभाऊंची सुद्धा चांगलीच पंचायत झाली. कोणत्याही परिस्थितीत धनुभाऊंना पालकमंत्री करू नका, याउलट आधी त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्या अशी मागणी आता जोर धरू लागली. हे सगळं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आता दस्तूर खुद्द अजित पवारच बीडचे पालकमंत्रीपद आपल्या हातात घेतील असं म्हटलं जात आहे. नेमकं काय घडतंय? अजितदादा या सर्व प्रकारातून पक्षाला आणि बीड जिल्ह्याला वाचवण्यासाठी पालकमंत्रीपद घेतील का, त्याचाच हा सविस्तर घेतलेला आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानं बीडची इमेज पार ढासळली आहे. बीडचा बिहार झालाय. दिवसाढवळ्या अपहरण, खून, मारामाऱ्या होत आहेत. पोलीस दबावाखाली आहेत असे एकामागून एक आरोप करत विरोधकांनी धुरळा उडवून दिला. valmik karad याचं नाव या संपूर्ण प्रकरणात आल्यानंतर तर धनंजय मुंडेवर सर्वजण तुटून पडले. संदीप क्षीरसागर, सुरेश धस, अंजली दमानिया, जितेंद्र आव्हाड यांनी तर अक्षरशः रान उठवलं. valmik कराडचा आका आपल्याला शोधला पाहिजे असं म्हणत dhananjay munde यांच्याकडे अप्रत्यक्ष बोट दाखवण्यात आलं. छत्रपती संभाजीराजेंनी तर जाहीरपणे धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात न घेण्याची विनंती केली, तरी दादांनी आपल्या लाडक्या धनुभाऊला मंत्री केलंच. पण आता हे हत्या प्रकरण इतकं पुढे गेलंय की धनंजय मुंडेंना पालकमंत्री करणं म्हणजेच स्वतःच्या पायावर दगड मारून घेण्यासारखं आहे, याची जाण अजित पवारांनाही झाली आहे. आतापर्यंत बीड जिल्हा म्हटलं की मुंडे घराणं असं अलिखित समीकरण होतं. मात्र आता dhananjay munde हे त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात मोठ्या संकटात सापडले. त्यामुळं dhananjay munde यांच्यासाठी मंत्रीपद आणि पालकमंत्रीपद तर दूरच राहिलं, पण राजकीय अस्तित्व शाबूत ठेवणं सर्वात जास्त महत्त्वाचं झालंय. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात valmik karad याच्यामुळं जसं धनंजय मुंडेंची इमेज डाऊन झाली, त्याचप्रमाणे धनंजय मुंडेंचं नाव या संपूर्ण प्रकरणात चर्चेत येत असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा त्याचा फार मोठा तोटा सहन करावा लागतोय. खरं तर काका शरद पवारांची साथ सोडल्यानंतर प्रथमच अजित पवारांना विधानसभेत घवघवीत यश मिळालं. दादांच्या अनेक आमदारांना मोठ्या मताधिक्यानं जनतेनं निवडून दिलं. अजित पवार गटाला सत्तेत चांगला वाटाही मिळाला. मात्र dhananjay munde यांच्यामुळे पक्षाला विनाकारण टीकेला सामोरं जावं लागतंय आणि आपली इमेजला डाग लागतोय याची जाणीव अजित पवारांना आता झालेली आहे. अशा परिस्थितीत धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद देऊन पुन्हा एकदा बीडचा कारभार देण्याची घोडचूक अजित पवार करतील याची शाश्वती फारच कमी वाटते. भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनीही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत सूचक विधान केलंय. सरपंच हत्येप्रकरणी नेमलेल्या एस आय टीच्या अहवालानंतरच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत निर्णय होईल असं विखे पाटील आता म्हणाले. त्यामुळं dhananjay munde अडचणीत सापडले आहेत का याची चर्चा आता सुरू झाली.
जर धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद द्यायचं नसेल तर दुसरा पर्याय कोण, असा प्रश्न समोर आल्यानंतर सध्या दोनच नावं समोर येतात. पहिलं नाव म्हणजे pankaja munde यांचं. जर धनुभाऊ नसेल तर पंकजाताईला पालकमंत्री करूया असं देखील होऊ शकतं. पण महायुतीत बीडचे पालकमंत्रीपद ajit pawar गटाच्या वाट्याला गेलं असून त्यांच्याच पक्षाचा पालकमंत्री होईल, मग तो कोणीही असो, असं खुद्द भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीच आधी क्लिअर कट केलंय. त्यामुळं pankaja munde यांचा पत्ता ऑटोमॅटिक कट झाला. यानंतर बीडचा पालकमंत्री पदासाठी एकच सक्षम नाव समोर येतं, ते म्हणजे ajit pawar यांचं. आता हेच बघा ना, ajit pawar यांनी बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केली. त्याचप्रमाणे पक्षाचे माजलगावचेच आमदार प्रकाश सोळंकी यांनी देखील केली. अजितदादांचा दरारा, कामाची पद्धत, प्रशासनावर असलेले नियंत्रण हे सगळं बघता अजितदादाच बीडसाठी बेस्ट पालकमंत्री ठरू शकतात असं बोललं जात आहे. बीडमधील एकूण ढासळलेली कायदा सुव्यवस्था, दहशतीखाली असलेली जनता, दिवसा ढवळ्या होणाऱ्या हत्या, अपहरण हे सगळं थांबवायचं असेल तर अजित पवारांसारखा प्रशासनावर पकड असणारा खमक्या माणूसच उत्तम पर्याय ठरेल. ajit pawar बीडचे पालकमंत्री झाले तर जनतेत त्यांची इमेज आणखीन उठून दिसेल आणि मुंडेंचं पालकमंत्रीपद काढून आपण न्याय दिला हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवणं देखील ते यशस्वी होतील. बाकी तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं का? यावर तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.